ओम श्री गणेशाय नमः. Shri Swami samartha. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामींचरणी प्रार्थना करते की हे स्वामी महाराज, सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ईश्वरात ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड या मुखात असू द्या ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता सुरू आहे नवरात्र आणि आता येणार आहे चंपाश चंपाषष्ठी. तर सर्वात महत्त्वाचं असतं तर तळी भरणे. तर तळी ही केव्हा भरली जाते, कशी भरली जाते याची सविस्तर माहिती, कुठल्या जे जयकार करतात ते सगळी सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करते. Shri Swami samartha. कुळधर्माच्या वेळी नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरतात. ताम्हणात तांदळाचे अष्टदल काढून, अष्टदल म्हणजे आठ असे पाकळ्या काढल्या जातात. तांदळाचं अष्टदल काढून त्यात भंडारा म्हणजे हळद भरतात. नंतर मध्यभागी तांब्यात पैसा, सुपारी व नागवेलीची पाने ठेवून नारळ ठेवतात. याची कलशासह पूजा करतात. पाच मुलांनी हात लावून ताम्हण वर उचलून त्यावर तीन वेळा कपाळ टेकवतात आणि येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, म्हाळसाकांतकडे पठा पठार की जय असा जय जयकार करतात. तसेच काही प्रदेशामध्ये एक मंत्र आहे, म्हणजे मोठा आहे म्हणून दाखवते, मंत्र नाही म्हणजे जय जयकारच आहे तो. सदानंदाचा येळकोट येळकोट मल्हार येळकोट, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळ, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई, शिकारी खेडी, म्हाळसा सुंदरी, आरती करी, देवा ओवाळी, नाना परी, देवाच्या शृंगारा, कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खंडगा, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असे म्हणतात. हे म्हणतात हे म्हणताना हातात दिवटी बुधली असते. विवाहापूर्वीचा कुलधर्म असेल तर भाऊबंदांनीही त्याच त्याच्या दिवट्या आणाय आणावयाच्या असतात. नंतर वरीलप्रमाणे जय जयकार करतात. जेजुरीच्या दिशेने दिवट्या बुधल्या घेऊन थोडे जायचे असते, म्हणजे किमान चार पावलं तरी त्या दिशेने चालतात आणि त्या दिशेस खोबरे व भंडारा उधळून जय जयकार करून घरी यायचे आणि नंतर नैवेद्य पुरणाच्या चौदा आ दिव्यांनी आरती करतात. जमल्यास धनगर जोडप्याला जेवू घालतात, जेवू घालावे. षष्टीच्या दिवशी घटाची माती म्हणजे जो घट ब बसवलेला असतो त्या घटाची माती व टोपली प्रवाहात विसर्जित करावी. जमलेली हळद पुरु पुरुषांनी नित्य कपाळास लावण्यास ठेवावी. तर अशा पद्धतीने तळी भरली जाते आणि असं हे सर्व माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shri Swami samartha. जय जय स्वामी समर्थ.